नंदुरबार जिल्हा ओला दुष्काळातून वगळल्यामुळे राज्य शासनाचा आर सी दादा यांनी केला निषेध. नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई जाहीर करण्याची मागणी. नंदुरबार जिल्हा ओला दुष्काळातून वगळल्यामुळे करंजी बुद्रुकचे लोकनियुक्त सरपंच तथा जिल्हा आदिवासी काँग्रेस जिल्हाध्यक्ष गावित यांनी राज्य सरकारचा निषेध करत नंदुरबार जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी केली आहे. नंदुरबार जिल्ह्यात यावर्षी सतत अतिवृष्टी झाल्यानं सोयाबीन, कापूस, मका, उडीद, मूग इत्यादी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक नुकसानीला सामोरं जावं लागलं. म्हणून नंदुरबार जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात आली. नंदुरबार जिल्हा ओला दुष्काळातून वगळल्यानं शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झाला. शेतकऱ्यांवर राज्य शासनानं मोठा अन्याय केला. त्यात आदिवासी मागास जिल्हा म्हणून ओळखला जाणाऱ्या नंदुरबार जिल्ह्यालाच वगळल्यानं शेतकऱ्यांमध्ये प्रचंड संताप निर्माण झाला. जर नंदुरबार जिल्हा ओला दुष्काळ जाहीर केला नाही तर सरसकट नुकसान भरपाई राज्य शासनाने नंदुरबार जिल्ह्यासाठी जाहीर केली नाही तर शेतकऱ्यांचा प्रचंड मोठा मोर्चा नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयात काढण्यात येईल. होणाऱ्या परिणामांना सर्वस्वी शासन जबाबदार राहील अशा प्रकारचं मत शेतकऱ्यांनी व्यक्त केलं आहे. यावेळी करंजी बुद्रुक ते उपसरपंच आलू गावित, किसन गावित, इला गावित, वारशा गावित, कुशल गावित, यस्केल गावित, जोलू गावित, रामदास गावित, रणजित गावित, कॉम्रेड RT Gavit, Vasant Gavit आदी शेतकरी बांधव उपस्थित होते.
सर्वप्रथम मी राज्य शासनाचा करतो, कारण नंदुरबार जिल्हा ओला दुष्काळामधून वगळण्यात आलेला आहे. महसूल विभागाने महाराष्ट्र शासनाला या जिल्ह्याची परिस्थिती कळवली नाही की काय? या जिल्ह्याचे कलेक्टर झोपलेले आहेत का? का या तालुक्याचे तहसीलदार झोपलेले आहेत का? या जिल्ह्यातील सगळे अधिकारी झोपलेले आहेत का? महसूल विभागाचे, कृषी विभागाचे अधिकारी झोपलेले आहेत का? या जिल्ह्यामध्ये भयंकर अशी अतिवृष्टी झाली, ढगफुटीसारखे प्रकार झालेत, लोकांची पिकं वाहून गेलीत. असं असताना आज नुसती पीक सर्वेक्षण करताय. आता जेव्हा लोकांनी सोयाबीन काढून टाकलं, मका काढून टाकला, अशा परिस्थितीमध्ये आता तुम्ही पाहणी करणार आहात का? पंचनामे झाले पाहिजे शेतकऱ्यांचे आणि सरसकट शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे अशी मागणी आम्ही या जिल्ह्याच्या वतीने करीत आहोत. या जिल्ह्याचे आदरणीय कलेक्टर महोदयांना आमची विनंती आहे की आपण कळवा, या राज्य शासनाला कळवा, मुख्यमंत्री साहेबांना कळवा की हा जिल्ह्यामध्ये भयंकर अशी अतिवृष्टी झाली असल्या कारणाने सोयाबीन पीक असेल, कपास असेल आणि मका असेल, उडीद असेल, मूग असेल, हे पिकं नष्ट झालेली आहे. असं असताना काय कारण आहे की हा जिल्हा वगळला गेला? या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कळू द्या, हे अधिकारी काम करत आहे की नाही? कलेक्टर महोदय, आपण राज्य शासनाला कळवलं की नाही? आणि हे भयंकर अशी परिस्थिती असताना तुम्ही शेतकऱ्यांची अवहेलना करीत आहात का? आणि म्हणून आम्ही एक मागणी करतो, आज या व्हिडिओद्वारे मी मागणी करतो, या आज शासनाला की शासनाने हा नंदुरबार जिल्हा सर्वप्रथम ओला दुष्काळ जाहीर करा आणि शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई द्या, अशी आमची मागणी आहे. आणि हे अशी परिस्थिती आहे, याला काय आलेलं आहे बघा साहेब, आहे का सोयाबीन याला? हे बघा, सोयाबीनला काहीच नाही. हे गेलं, लोकांनी नांगरटी करून टाकली आणि मका काढून टाकला. असं असताना आता पाहणी करून आपण काय सिद्ध करणार आहात? त्यामुळे पंचनामे झाले पाहिजे अशी आमची मागणी आहे शेतकऱ्यांची.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी वसंत वाणी, नवापूर.